महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मोळवण ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा. अहमदपूर तालुक्यातील मोळवण येथील अग्निसंत माधवबाबा येथील भाविक भक्त पंढरपूर येथे गेल्या 18 वर्षापासून पायदिंडी सोहळा काढून पांडुरंगाच्या दर्शनासाठी जातात. त्याचप्रमाणे आता दिनांक 24 ऑक्टोबर शुक्रवारी रोजी सकाळी 11 वाजता मोळवण येथून पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली आहे. मोळवण येथील श्री अग्निसंत माधवबाबा यांची समाधी मठ पंढरपूर येथे असून त्यांची पावन पालखी सोबत घेऊन भाविक भक्त वंश परंपरेने पांडुरंगाच्या दर्शना पायी दिंडी सोहळा साजरा करत पंढरपूर येथे 9 दिवसानंतर पोहोचणार आहेत.
पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गायीन हरणीशी मुखी नाम, आल्यानो संसारा उठाय ग करा, शरण जाओ दारा पांडुरंगा. महानिभूती अग्निसंत श्री माधवबा पायी दिंडी सोहळा गेली 18 वर्षापासून हा दिंडी सोहळा चालत आहे. या दिंडी सोहळ्याचे मुख्य मार्गदर्शक श्री हरिभक्तीपरायण रामायणाचार्य रामभक्त विनायक महाराज गुट्टे गुरुजी यांच्या प्रेरणेतून हा सोहळा चालत आहे. हा सोहळा आज अग्निसंत माधवबा संस्थान येथून निघालेला आहे. आजचा पहिला मुक्काम श्री क्षेत्र धर्मापुरी, दुसरा मुक्काम अंबाजोगाई, तिसरा मुक्काम सावळेश्वर पैठण, चौथा मुक्काम हासेगाव, पाचवा मुक्काम पिंपळवाडी, सहावा मुक्काम आवटे वस्ती बार्शी, सातवा मुक्काम चिंचगाव, आठवा मुक्काम आरण आणि नववा मुक्काम पंढरपूर या ठिकाणी क्षेत्रात होणार आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे, आपण आज जसे निघालात तसं आपण जवळजवळ सर्वांनी पांडुरंगाच्या भेटीसाठी आपण जायचे माता चंद्रभागेच्या, कारण बाबांनी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी दिवस सांगून ठेवला. बाबांनी वास्कर महाराजांचे ते शिष्य होते, त्यांनी हा ध्येय क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी नामदेव महाराज या ठिकाणी ठेवला. कारण बाबांचा त्या ठिकाणी खूप मोठ्या भव्यदिव्य प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बाबांचा मठ उभा राहिलेला आहे व समाधी मंदिर श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी बाबांचं झालेलं आहे. कारण बहुत दिवस होती मज आज आणि आज घडले सायासरे, बाबांची समाधी क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी झालेली आहे. तरी सर्वांच्या चरणी एवढी प्रार्थना आहे, आपण बाबांच्या पालखी सोहळ्यासोबत सर्वांनी अशी विनंती करतो. रामकृष्ण हरी, जय माधव बाबा, जय मोतीराम महाराज.